काही गरीब घरच्या मुलींच्या बायोडाटाविषयी माहिती या छोटेखानी व्हिडिओतून आम्ही देत आहोत. विवाहासाठी असणाऱ्या या मुली अनाथ किंवा अनाथ आश्रमातील आहे असे सांगणारे अनेक बायोडाटा फेसबुक आणि व्हॉट्सअप इतर सोशल मीडिया ग्रुपवर प्रसिद्ध होत असतात. हे बायोडाटा निव्वळ आणि निव्वळ फक्त फसवणुकीसाठी असतात. अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याची पद्धत वेगळी असते, त्याची काही नियम असतात. सध्या देशात राज्यात सर्वाधिक फसवणुकी विवाहाच्या नावानं अनाथ आश्रमातील मुलींच्या नावानं होत असते. त्याबाबत अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याची काय पद्धत असते यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि उगाचच आम्हाला कोणीही लग्नासाठी फोन करू नये. प्ले स्टोअरवर मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, त्यावर सर्व माहिती मिळेल. माहिती योग्य वाटल्यास इतरांना शेअर.
मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त दहा रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.